संसाराला तुम्ही पाहिलं का हो? माझ्या माऊलीने सांगावं, संसाराला पाहिलं का? एखाद्याकडे फोटो आहे का? हा माझा संसार आहे का? एखादा फोटो जिबू संसाराचा फोटो पाहिलाय तुम्ही अल्बम बिल्बम मध्ये? आमना लगीनना तो अल्बम आहे ना, लगीनना फोटो काढायला होता ना अल्बम, तो कुराड गाय तुटीन राय ना फोटो बाई फोटो चिटकी घ्या त्या 20 वरीच जाय ना, तेवढंच देखतच लोक नवीन नवीन. एकदा ना संसार सुरू हो जास ना, हिचं तोंड वाकडं आणि त्याचं तोंड वाकडं, असाच असतो संसार. सोपं सांगतो बघा, संसाराचा फोटो कुणाकडे नाही, कारण की तो दिसतच नाही. दुसरी गोष्ट, संसाराला चव आहे का हो? चव आहे त्याला? चव आहे? चव आहे का? त्याच्या नावामध्ये काही सामर्थ्य आहे का? बरं, तो काही सुंदर दिसतो का? रूप बीप आहे का त्याला? चला बघ, कोणी म्हणावं, ऐका ना, कोणी म्हणावं मना संसार खारा आहे, दुसरा म्हणून मना संसार आलना लागस, एकने म्हणून माझा संसार गोड चटाक आहे, एकने म्हणून मना संसार आंबट ढाम आहे, एकने म्हणून मना संसार तुरट आहे. चालतं का असं? त्याला चव नाही, त्याला रूप पण नाही. कोणी म्हणून माझा संसार काळा आहे, कोणी म्हणून माझा संसार पिवळा आहे, कोणी म्हणून माझा संसार पांढरा आहे, कोणी म्हणून माझा संसार काळा आहे. रंग आहे का त्याले? रंग नाही, रूप नाही, गुण नाही, काहीच नाही. तरी बी करता मरी जावल करतोच आपण. कोणा करता? संसारा करता. म्हणजे जी वस्तू जगात नाही, जी दिसतच नाही, जी जवळ पण नाही, तिच्यावर आपली प्रीत जास्त आहे, आणि जी आहे ती दिसत नाही. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. तो सत्य आहे, सत्य आहे, पण त्याच्याकडे तो जात नाही. बरं का, ऐका जरा. मग आता असत्य वस्तू जीवाला आवडते, लटकी वस्तू जीवाला आवडते, सत्य वस्तू जीवाला आवडत नाही. आता लटकी म्हणजे किती लटकी? अरे इतकं लटकं आहे ते संसार, ते नसताना बी माणसाचं गेम करतंय हो. नसतं तरी सुद्धा झोडपेच बसतात, बसतात की नाही? चला सांगतो तुम्हाला. नव्या भादाण्यामध्ये एका जोडप्याला बरेच वर्ष लेकरं झाली नाहीत. भटाई मातेची आंघोळ घातली, लेकरं झालं. परिस्थिती जरा बेताचीच होती, हातावरचं पोट होतं. लेकरू झालं सोन्यासारखं अर्ध्या वयामध्ये, म्हातारपणात. म्हातारपणात लेकऱ्या झाल्यावर त्याला का साध्या जीव लावतात का मग? लग्न होऊन जर 25 वर्षांनी झालेलं लेकरू किती जीव लावतात ते म्हातारी. माय लय नवसाचं आहे, माझ्या भट्टाईचं आहे, आणि मग माझा भट्टू आहे आणि त्याला लय जीव. आणि लहानपणी त्याला मग किती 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 त्याची व्यवस्था, दूध आणि आमकन ढमकन खायला आमकं टमकं टमकं टमकं. मग थोडंसं दूध त्याला चांगलं खाऊ घालावं बा, एकटंच पोरगं आपल्याला लाडाकोडाचं झालं या वयात. मग ती काय करायची, कपाचा कान पकडायचे आणि इकडं तिकडं याच्याकडं जाय त्याच्याकडं जाय, हां सरकांच्या घरी जाय, मारणारांच्या घरी जाय, दूध आहे का, दूध आहे का, दूध आहे का, 5 रुपयाचे दे, 10 रुपयाचे दे, 5 रुपयाचे दे, 10 रुपयाचे दे, माय माय बायाला, माय बायाला. आणि दूध आणलं का नुसती माय व लय पाण्यासारखं देत्यात व, काय मावले आहे व, नुसतं पाण्याचा पचका, माय सोन्यासारखं लेकरू, माय नुसतं फातडे फातडे पाय टाकू राहिलं व बहीण. आता हे जेवायला बसलं का हे सुरू करायची, तुम्ही निघून जातात, काय दूध देतात माय गावात लोक, अरा सगळीकडे जाऊन आले. सरकांच्या घरी गेली पाण्यासारखंच, मारणाऱ्यांच्या घरी पाण्यासारखंच, माय व काय पाण्यात देतात का काय ऐकत्यात, 10 रुपयाचा डाव घेत्यात पण कसं दूध देऊ राहिल्या. हा अव मी काय म्हणते ऐका ना व, एखादी म्हैस घेऊन यावं, एखादी म्हैस आण. आता जो बिचारा बकरी लिहू शकत नाही तो म्हैस ली का, त्यांना फ्यूज घडी घडी हवा बरे म्हैस आणा म्हैस आणा. त्याचं बी डोकं फिरून गेलं. तो म्हणे लई म्हैस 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 करू राहिली तू, मी आज जातो मंगळवारचा बाजार जे धुयाला जातो आणि म्हैसच आणतो. तिला माहिती होतो जिज्ञासू नवरा आहे, म्हैस आणण्याशिवाय राहणार नाही. तो निघून गेला मंगळवारले. आता मला सांगा, साधी जर बकल्ली 10,000 ना पुढे भेटस तर म्हैस कितलाल भेटस. हा जसा धुळ्याला पोचला, जवळ तो म्हशीस ना रेट काढे, गावरानी म्हैस 80 ते 90 हजार, जाफराबादी म्हैस 1.25 लाख, गुजरातची म्हैसाना जातीची 1.5 लाख. नुसता घाम पुशेव मार्केटमा. आणि हा येडी हळद नेर चालणी गई रिक्षावर, नेर गई आणि त्यात मडकाला येऊन, मडकं बी एक हजार लव ना, एक एवढं मोठं लय येऊन, एक एवढं लय नाही, आणि तो एक गल्लीवर ठेवा राहता गुट्टू, तो बी लय येऊन, आणि तिने तिने मडका असा दारने लाई दिना तिने असा अंगणमा असा वट्टावर अंगणमा येताच वस्त्रीमा ठी दिना, हा ठोकाय ठाकाय हो ना. संध्याकाळी जायला होती एल बी वाटणं काय टेन्शन टेन्शन मला लवकर जासो कटकट करी रिकाम्या हात झाला येईल काय माहिती, येईल वाटलं आपलं तर ती जागा समायले तरी बांधीव ना होई रातना टाईमला काय सही चालले लक्ष्मी पुसतस का बा, ते आपली बापदादान जागा राहत नाही का तर ती अतिक्रमण करेल. हा भूखंड घोटाळा नवे बधाने. हां तर ते आलं, आला घरी, पहिलेच टेन्शन होतं आणि येताच त्याला त्या 3 मडका दिकणार, डोकं फिरी गेलं त्याचं. तो ना मडका कोणी आणलं का? मी जाणले ना वा, आज का करू राहिलं तुम्ही? हाय तिकडची भाषा बरं का जळगावली, हां समजले का तुम्हाला? तिकडे जाता तुम्ही वाडे, अरे इकडं का नाही त्याकडं याच्याकडं फुपणीकडं आवनीकडं आपल्या सासरवाडीकडे तिकडं हा राम राम हो, अशी मस्त बोलते ते लोक रेलून रेलून. मग मी आणले ना हो म्हणे. अरे मग आणले पण एवढे कशाला आणले मोठ्या पड माय व घरात दूध दुभतं येईन म्हणता म्हैस येणार आहे, मग दूध कशात ठेवायचं? हा ठीक आहे ठीक आहे. मोठं आणलं. माय मधल्याच काय काम आहे? अहो माय म्हणे मग दूध उरत जाईन, मग नासवायला दही करायला लागणार नाही मडकं, आपल्या घरात काय भांडे आहेत म्हणे. बरोबर आहे. माय लहान का बरं आणलं? असं काय करता बहीण? हा तिकडच्या गल्लीमध्ये माझी चुलत बहीण नाही देल का? हा माझी माहेरची बहीण नाही का ती? आणि तिला कवमय दूध देत जाईन, कवमय दही देत जाईन, कवमय लोणी देत जाईन, कवमय तूप देत जाईन. हा यांनी ना बाया आवरी म्हणजे म्हैस आपली, चारा आपण टाकायचा, ढेप आपण घ्यायची, हायवर पाणी आपण पाजायचं, हाय उपस आपण करायची. आणि तो आहे तो दूधतून बहीणले दिशी लागला बैला हाणायला. असा हाणला असा हाणला. शेजारची मावशी आली, ती मावशीने बी याला वळला आणि याच्या दोन थोबाड्यात दिल्या. बायकोने मार खाल्ला याच्यातून आणि मावशीने मारला याला. म्हणे मावशी मला का बरं मार? मरी माय खायजो तुम्ही म्हैस खुटा मोडीन मना माया मग गोशी गई आणि एक पाटा खोंडे खायगी. तो म्हणे मावशी म्हैसच नाही, बिगर म्हैस ना दोन्हीनी मार खायली ना. तुम्हाला ध्यान माहिती ना का? दृष्टांताचा सिद्धांत आहे, बिगर म्हैस ना दोन्ही जोडाय ना. कोण? नवरा बी. हा मग तसा संसार नाहीये तरी जोडाय राहणार, जोडाय राहणार का नाही? खरं आहे का नाही? खरं आहे का नाही? हा का नाही?
लटिका व्यवहार सर्व संसार, लटिका व्यवहार सर्व संसार,
लटिका व्यवहार सर्व संसार, लटिका व्यवहार सर्व संसार,
लटिका व्यवहार सर्व संसार, लटिका व्यवहार सर्व संसार,
लटिका व्यवहार लटिका व्यवहार सर्व संसार,
वाया
क्या बात है?
हरी
हरिमुखे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? लटिका व्यवहार सर्व संसार वाया हेर जार हरिवीन. हा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? लटका आहे, लबाड आहे, तो दिसत नाही तरी त्याच्यावर आपला विश्वास आहे. आणि जे सत्य आहे त्याला आपण विसरलो. हेच माया पाश आहे मायबापा हो. कितीतरी सांगता येईल, परंतु या बंधनाचा फास अनेकांनी तोडला.